नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि आता सर्व रिक्षावाल्यांनी हा व्हिडिओ ऐका आणि ताबडतोब शेअर करा, हे मात्र कोणी विसरू नका. ताबडतोब व्हिडिओ शेअर करत जावा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बी पाहत राहत जावा. आता आर टी ओची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली आहे. आता तुम्हाला पासिंगसाठी जो दंड होता तो दंड बी पन्नास रुपयाचा थोड्या दिवसासाठी माफ झालेला आहे. आणि आता प्रत्येकानं ऑनलाईनच आपलं काम करायचं आहे. त्याच्यामुळं आर टी ओला वगैरे जाण्याची काहीही आवश्यकता नसून तुम्हाला पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे. तुमचं लायसन्ससुद्धा ऑनलाईनच होतं. तुमचं रिक्षा, टॅक्सी, कुठलंही वाहन पासिंग तुम्ही ऑनलाईननं अप्लाय करू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि त्या डेटला तुम्ही आर टी ओच्या ट्रॅकवरती जाऊन गाडी आपली पास क करायची आहे. आणि मग अठ्ठेचाळीस घंटात, अठ्ठेचाळीस तासात तुमचं गाडी पासिंग झालं की त्याचं फिटनेस ज्या इन्स्पेक्टरनं गाडी पास केली तो इन्स्पेक्टर ऑनलाईनला जोडणार. अठ्ठेचाळीस तासानं क्यू आर कोडवालं फिटनेस ऑनलाईननं काढून घ्यायचं. आणि जर कुठल्या अधिकाऱ्यानं ते अठ्ठेचाळीस तासात गाडी पासिंग होऊन सुद्धा फिटनेस जोडलं नाही तर तुम्ही ऑनलाईनच तक्रार करायची आहे. तुमच्या मोबाईलवरनं तक्रार करायची की मुख्यमंत्र्यांना तक्रार करा, उपमुख्यमंत्र्यांना करा, मुख्य सचिवांना करा, परिवहन सचिवांना करा, आयुक्तांना करा, पण तुम्ही तक्रारी करत राहा तरच हे आर टी ओवाले तुमची कामं व्यवस्थित करतील आणि भ्रष्टाचाराला बी आळा बसेल. हे प्रत्येकानं आधुनिक तंत्रज्ञान हे स्वीकारलं पाहिजे. प्रत्येकाकडे मोबाईल असतो आणि मोबाईलवरनंच ह्या तक्रारी करायच्या आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. जेवढ्या तुम्ही तक्रार करणार तेवढं आर टी ओवाले जलद गतीनं काम करतील. तुम्ही म्हणशील आर टी ओची माझी लय दुष्टी आहे, लय चांगला आहे, माझं काम करेल का नाही, आता सोडून द्या तो विषय. तुमची कागदपत्र अपडेट, तुमची गाडी पास झाली की त्या इन्स्पेक्टरची जबाबदारी आहे की अठ्ठेचाळीस तासात ते फिटनेस जोडायचं. जर त्यानं फिटनेस जोडलं नाही तर तुम्ही बिनधास्तपैकी तक्रार करायची. मोबाईलला काय भ्यायचं काय माहिती हवं त्यांना. तुम्ही तक्रार करत नाही चा म्हणून हे सरकारी अधिकाऱ्यांचं फावलेलं आहे. तर आता प्रत्येकानं कामापेक्षा तक्रारीवरती जोर करायचा आहे आणि ऑनलाईनच ह्या तक्रारी करायच्या आहेत. तुमचं जर कुठलंही काम रेंगाळत पाडत असतील ना, हे आधुनिक तंत्रज्ञानावरती काम आहे. पेपरलेस सेवा सगळी चालू झालेली आहे. म्हणजे तुम्हाला आर टी ओला न जाता ही सगळी कामं होणार आहेत आणि होतात. परंतु तुम्ही सगळं करतासा माझा गुरु माझा गुरु, माझं काही आर टी ओमध्ये चालत नाही. अरे आता गुरुचं बी बाबांनो चालणार नाही. ऑनलाईनच तुम्ही फॉर्म भरायचे, तुम्ही ऑनलाईनच फी भरायची आहे आणि कसला गुरुचं काय घेऊन बसलायसा. ऑनलाईन प्रत्येकाने करा. आणि आता ज्यांना कुणाला ऑनलाईन करता येत नसतील तरी ज्यांना ज्यांना संगणक चालवता येतंय त्यांनी पेपरलेस टेबल म्हणून, फेसलेस टेबल म्हणून आपापल्या एरियात चालू करा आणि फॉर्म भरायचे दहा वीस रुपये घेत जावा.
आणि प्रत्येकाची कामं ही वेळेत झाली पाहिजेत हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे आणि मग आपलं आर टी ओची कामं ही पटापट होतील. आणि प्रत्येकानं ऑनलाईनच आता काम करायचं आहे. आर टी ओचं का कुठलंही काम असू द्या, तुमचं लायसन असू द्या किंवा काही असू द्या, प्रत्येकानं ऑनलाईननं काम करा आणि ऑनलाईननं तक्रारी बी करा. काम करण्यापेक्षा पहिल्यांदा तक्रारी करा. आर टी ओ अधिकारी सुद्धा सारखे सळले होतील, कारण ह्या अधिकाऱ्यांच्या नावानं जर तक्रारी गेल्या ना तरच आर टी ओ अधिकारी सुधारतील. आणि आता ऑनलाईन फंक्शनमुळं बिंदासपैकी आपल्या मोबाईलवरनं तक्रार करायची हे मात्र कोणी विसरू नका. एखाद्या वेळी तुम्ही फॉर्म भरू शकला नाही सा, तक्रार मात्र करायला शिका. तक्रार केला की शासनाचे अधिकारी बराबर तुमची कामं करतील हे मात्र तितकंच सत्य आहे. आता दंडाची सवलत तुम्हाला मिळालेली आहे थोड्या दिवसासाठी. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा आणि आपापल्या गाड्या पासिंग करून घ्या आणि तरच तुमचा दंड वाचेल, नाही तर पुन्हा मग मुदत संपली की दोन हजार सोळापासूनचा सगळा दंड भरावा लागणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि जे काय मुंबईचे रिक्षावाले वसई विरार कल्याणला राहतात त्यांनी चेंज ऑफ ॲड्रेस करून घ्या. हे आधार ओ टी पीद्वारे काम होतं, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.